फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आत्तापर्यंत आपण समसंख्येचं पाहिलं, आता विषम संख्येचं बघूया. 38 ते 78 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आहे ती सांगायची आपल्याला. तर बघा, सूत्र आहे, पहिली विषम संख्या म्हणजेच first odd number plus last odd number divided by 2 into total odd number. हे झालं सूत्र. त्यानंतर म्हणजे पहिली विषम संख्या अधिक लास्टची विषम संख्या गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या आणि भागाकारामध्ये 2 करा. तर बघा, पहिली विषम संख्या आहे, आता इथे 38 दिलेलं आहे, ही सम आहे, विषम घ्यायची 39, पुढची संख्या घ्यायची 39 घ्या, 39 प्लस ही 78 जी आहे शेवटची संख्या ती आहे समसंख्या, तर विषम घ्यायची आपल्याला, एकने कमी घ्या आता 77 डिवायडेड बाय 2 इंटू, आता एकूण संख्या किती आहेत तर 77 वजा 39 करा. बघा बरं, याचा हातचा याला द्या, कारण 7मधनं 9 जात नाहीत, 17 झाले, 8 2 16 आणि 17 म्हणजे 8 राहिले. त्यानंतर इथे 6 राहतात, 6तून 3 गेले 3 राहतात, 38 झाले. 38चे अर्धे करा, 19 दोन्ही 38 होतात, इथे 19 इथे 19 का समसंख्या 19 विषम संख्या 19 असा त्याचा अर्थ होतो. टोटल संख्येमधून अर्ध्या समसंख्या आणि अर्ध्या विषम संख्या अशा आपण घेतल्या. त्यामध्ये 19 ह्या ज्या विषम संख्या आहेत त्यामध्ये प्लस 1 करा म्हणजे 20 होतो, त्याला 20ने गुणायचं आहे. आता प्लस 1 का करायचं तुम्हाला माहिती आहे, वजा करत असताना एक संख्या राहिलेली असते. त्यानंतर यांची बेरीज करून घ्या. पहा, 77 अधिक 39, 16ला 6, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 9 10 11, 116 राहतात. तर मग बघा इथे 116 भागाकारामध्ये 2 घ्या, गुणाकारामध्ये 20 घ्या, बेन 10 20, म्हणून 116 गुणाकारामध्ये 10, अर्थातच उत्तर येतं. हे 0 टाकून द्या फक्त, 116 आणि 0 म्हणजे 1160. हे जे उत्तर आलेलं आहे 1160, हे 38 ते 78 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आलेली आहे 1160. ठीक आहे, अशा प्रकारे करायचं असतं. मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. 12 ते 58 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज सांगा. पहा, मी कॉमेंट बॉक्समध्ये वाट पाहतो, तुम्ही हा प्रश्न सोडवून त्याचं उत्तर लिहायचं आहे. धन्यवाद.